एका मुलाचा जन्म झाल्यानंतर तो लगेच बोलला की मागच्या जन्मात माझा खून झाला होता आणि त्या खुनाचा गुन्हेगार मला माहीत आहे. पुनर्जन्माची एक अशी धक्कादायक घटना जिने संपूर्ण देशात प्रचंड खळबळ निर्माण केली. एक मुलगा जो काही मिनिटापूर्वी जन्मला होता, तो अक्षरशः बोलू लागला आणि त्याने काढलेला पहिला शब्द ऐकून त्याच्या आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. देशाच्या इतिहासात या पुनर्जन्माच्या घटनेची नोंद होणार आहे. याआधी इतकी खरी पुनर्जन्माची बातमी कधीच घडली नव्हती. जेव्हा एका मुलाचा जन्म झाला आणि जन्म होता क्षणी तो मुलगा बोलला की मागच्या जन्मात माझा खून झाला होता आणि माझा खून कुणी केला त्याचं नाव मला माहीत आहे. सुरुवातीला या मुलाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यांना वाटलं हा मुलगा लहान आहे, काहीतरी बोलत असेल. पण जेव्हा त्याने त्याच्या मागील जन्मातील आई वडिलांची नावे, त्याच्या पत्नीचं नाव, त्याच्या पत्नीपासून झालेल्या मुलाची नावं सांगितली, तो पूर्वीच्या जन्मात कुठं राहायचा, तो कशाचा व्यवसाय करायचा, हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे डोळे फिरले. या प्रकरणाची खबर वाऱ्यासारखी देशात पसरली. जेव्हा त्याच्या आईवडिलांनी जाऊन पाहिलं तेव्हा त्या मुलांनी जे सांगितलं होतं अगदी तसंच सापडलं. जेव्हा या प्रकरणाचा तपास पोलिसांबरोबर शास्त्रज्ञ आणि संशोधक इथे दाखल झाल्यानंतर त्यांच्या तपासात जे उघड झालं ते आणखीनच आश्चर्यकारक होतं. चला आपण या अविश्वसनीय घटनेच्या मुळाशी जाऊया, जे तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. खरंच मृत्यू हे सत्य आहे का? पुनर्जन्म खरा असतो का? हा जन्मल्यानंतर मुलगा बोललेला ते कसं काय खरं निघलं? या घटनेचा पोलिसांनी कसा तपास केला? चला जाणून घेऊया संपूर्ण भारताला हादरवणाऱ्या पुनर्जन्माच्या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही घटना आहे आग्र्यातील. आग्रा जिथे ताजमहाल आहे. आग्र्याजवळच्या वांदा नावाच्या एका लहानशा गावातली ही घटना. इथे राहणाऱ्या तोरण सिर्ग उर्फ टिट्टू याने नुकतंच बोलायला सुरुवात केली होती. एक असं बाळ जे काही दिवसापूर्वी जन्मलं होतं आणि ज्यानं नुकतंच बोलायला सुरुवात केली होती. घरातला सगळ्यात लहान असणारं बाळ, ज्याला टिट्टू या नावानं ओळखलं जायचे. 2 वर्ष त्याचं वय होतं, पण तो स्पष्टपणे बोलू लागला होता. खरं तर मूल लवकर बोलू लागणं हे कोणत्याही आईवडिलांसाठी आनंदाची गोष्ट असते, पण टिट्टूच्या बाबतीत ही कला त्याच्या आईवडिलांना आनंदापेक्षा चिंतेचं कारण बनली. टिट्टू आता 2 वर्षाचा झाला होता. तो बोलता क्षणी विचित्र गोष्टी बोलू लागला. तो आपल्या आईला म्हणतो, माझ्या वडिलांना सांगा की माझ्या बायको आणि मुलांची काळजी घ्या. काय? त्याची आई म्हणाली, अरे तू 2 वर्षापेक्षा कमी वयाचा आहे, तुझी बायको मुलं कसं काय असते? कारण आईला धक्का बसला होता, कारण तो म्हणतो की मला इथं जेवण मिळतोय, पण मला माझ्या मुलांची बायकोची काळजी वाटते. जेव्हा त्याला त्याची आई विचारते तू कोणाबद्दल बोलतो, तेव्हा तो उत्तर देतो, मी माझ्या खऱ्या कुटुंबाबद्दल बोलतोय, ते आता आग्र्यामध्ये आहेत. तो वारंवार आपल्या आई वडिलांना म्हणू लागला, तुम्ही माझे खरे आई वडील नाहीयेत, माझे खरे आई वडील आग्र्यात राहतात. तो अचानक रडायला लागतो आणि म्हणतो, मी तिथे चुकून आलोय, मला माझ्या खऱ्या घरी जायचंय, मला तिथली खूप आठवण येते.
सुरुवातीला सगळ्यांनी लहान मुलगा आहे, काहीतरी कल्पना करतोय, कुठून तरी ऐकतोय आणि बोलतोय म्हणून त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. पण ही फक्त सुरुवात होती. त्यांना वाटलं हे सगळं काही दिवसांना थांबेल, पण त्यांना कल्पना नव्हती येणाऱ्या काळात टिट्टू जे काही सांगणार आहे ते फक्त त्यांचंच नाही तर संपूर्ण देशाला हादरा बसवणाऱ्या गोष्टी तो करणार होता. अखेर 3 वर्षाचा झाला टिट्टू, आता 5 वर्षाचा झाला होता. या घटनेला 3 वर्ष झाली होती. ज्या गोष्टी आणि वागणूक त्यानं सुरू केली होती त्याने त्याच्या आईवडिलांना खूप मोठ्या चिंतेत टाकलं होतं. नुकतंच टिट्टूने दावा केला, माझं खरं नाव सुरेश वर्मा, माझ्या बायकोचं नाव उमा आणि आम्हाला 2 मुलं आहेत, रोमू आणि सुमू. एवढंच नाही तर तो पुढे म्हणायला लागला, आग्र्याच्या सदर बाजारामध्ये सुरेश रेडिओज नावाचं माझं दुकान आहे आणि तिथेच माझं घर देखील आहे. आणि मग त्याने जी गोष्ट सांगितली ती ऐकून घरातल्या लोकांचा काळजाचा ठोका चुकला. त्याने सांगितले, एका संध्याकाळी तो आपल्या कारमधून घरी परत असताना 2 माणसांनी त्याच्या डोक्यात गोळी घातली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तो सांगू लागला, त्यांनी माझ्या डोक्यात गोळी मारली, मला हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यानंतर स्मशानभूमीत नेऊन जाळलं, माझी राख यमुनेत विसर्जित केली. गेली 3 वर्ष त्याची विचित्र बडबड ऐकणाऱ्या घरच्यांनाही हा आता मोठा धक्का होता. त्याने डायरेक्ट त्याच्या मृत्यू आणि अंत्यक्रियेबद्दल तपशीलवार तो बोलू लागला होता. बायको मुलांचं सांगितलं, खुनाबद्दल सांगितलं, त्याची अंत्यक्रिया कशी झाली ते देखील त्याने सांगितलं होतं. ही बातमी गावात पसरली, गावातून जिल्ह्यात, जिल्ह्यातून तालुक्यात, तालुक्यातून राज्यात आणि संपूर्ण देशात पसरली. सगळ्यांना वाटू लागलं टिट्टूच्या अंगात भूत शिरले, भूतप्रेतांची थिअरी खरी मानावी का? टिट्टूचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललं होतं. तो आता फक्त बोलत नाही तर त्याचं वागणं एखाद्या मोठ्या माणसासारखं झालं होतं, जे त्याच्या आई वडिलांना असह्य होत होतं. त्याच्या वागण्यात जे हे प्रकरण एका नव्या धोकादायक वळणावर पोहोचणार होतं. टिट्टूचा स्वभाव त्याच्या वयाच्या मुलापेक्षा खूप वेगळा होता. शरीर 5 वर्षाच्या मुलाचं, पण त्याची भाषा, त्याचा बोलण्याचा आवेश, हावभाव एखाद्या प्रौढ व्यक्तीसारखे झाले होते. तो आपल्या आईवडिलांच्या गरिबीची चेष्टा करू लागला. तो आपल्या आईला म्हणतो, माझी बायको तुझ्यासारखी फाटकी तुटकी साडी नेसत नाही, ती 2-2 हजाराच्या साड्या घालते. तो म्हणतो, मी या घाणेरड्या घरात राहू शकत नाही, मी माझ्या बंगल्यात राहायला जातोय. असं म्हणून तो एखाद्या मोठ्या माणसासारखा सुटकेस काढून आपले कपडे भरू लागला. घरचे जेव्हा त्याला ओरडून थांबवत तेव्हा तो घरातून पळून जाण्याची धमकी देत असे. तो कुठलेही पायी किंवा बसने जायला तयार नसतो. तो म्हणतो की मला फक्त माझ्या कारमधून फिरण्याची सवय आहे. टिट्टू आपल्या 6 भावंडांमध्ये सगळ्यात लहान होता, पण त्याचं वागणं आईवडिलांसाठी खूप मोठी डोकेदुखी बनू लागलं होतं. तो त्याच्या आईला आई मानत नव्हता, वडिलांना वडील समजत नाही. तो नेहमी म्हणतो, मी फक्त काही दिवस काढण्यासाठी तुमच्याकडे आलो, आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला. त्याच्या आईवडिलांनी ठरवलं होतं की या सगळ्या गोष्टी मागे काहीतरी सत्य आहे की नाही हे शोधून काढायला हवं. त्यांनी आपला मोठा मुलगा अशोक याला त्या गोष्टीची आणि सत्याची पडताळणी करण्यासाठी आग्र्याला पाठवण्याचा निर्णय घेतला. अशोकलाही कल्पना नव्हती की हा प्रवास त्याच्या आयुष्यातला आणि या रहस्यमय कथेला एका अशा वळणावर नेणार आहे जिथून परत येणं शक्य नसणार.
टिट्टूच्या बोलण्यात किती तथ्य आहे तपासण्यासाठी त्याचा मोठा भाऊ अशोक एका मित्राला घेऊन आग्र्याच्या सदर बाजारात निघाला, कारण टिट्टू नेहमी सांगायचा सुरेश रेडिओज नावाचं तिथं दुकान आहे. अशोक आणि त्याचा मित्र तिथं पोहोचले. त्या दुकानाची शोधाशोध झाली. खूप वेळ शोधल्यानंतर कुठलं दुकान सापडलं नाही आणि अखेर एका बोर्डावर नजर गेली. तिथे लिहिलं होतं सुरेश रेडिओज आणि तिथे जो टिट्टू नेहमी उल्लेख करत होता ते दुकान अखेर सापडलं. अशोकला धक्का बसला, त्याचे डोळे विस्फारले, त्याचा विश्वास बसत नव्हता. तर काय टिट्टूने सांगितलेल्या एक गोष्ट खरी निघली, बाकीच्या गोष्टी खरी आहेत का हे तपासण्यासाठी आता त्यांना पुढे जायचं होतं. अशोक त्या दुकानात गेला. त्या दुकानात त्याला एक महिला दिसली. चौकशी केल्यावर कळलं की सुरेशची पत्नी उमा आहे. अशोक तिला म्हणतो की मला सुरेशला भेटायचं आहे. त्यावेळेस उमा सांगते, काही वर्षापूर्वी तिचे पती सुरेश वर्मा यांचा आग्र्यातील एक यशस्वी व्यावसायिक होते, त्यांचं दुकान होतं. त्यांना दोन बदमाशांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि ते एक गोळी थेट डोक्याच्या उजव्या बाजूला लागली आणि त्यांचा दोघाचा मृत्यू झाला. त्यांना बदमाशांचा एक साक्षीदार सापडला नाही, कोणता सुगावा लागले नाही. पोलिसांनी फाईल बंद केली. सुरेशच्या मृत्यूनंतर सगळी जबाबदारी पत्नी उमावर आली आणि सगळं दुकान ती सांभाळू लागली. उमा जे जे सांगत होती ते ऐकून अशोकच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की उमाने सांगितली प्रत्येक गोष्ट टिट्टूच्या सांगण्यातली अगदी तंतोतंत जुळत होती. आता अशोकने टिट्टूविषयी उमाला सांगितलं. उमाला भरोसा पटला नाही, पण अशोक म्हणाला तुम्ही फक्त एकदा आमच्या घरी या. आणि अखेर उमा आणि त्या टिट्टूचे आधीचे वडील त्या ठिकाणी आले. सुरेशचे कुटुंबीय टिट्टूच्या घरी पोहोचले. दारात उभे असणाऱ्या सुरेशच्या कुटुंबियाला पाहता जेवण करणारा टिट्टू ताट सोडून त्यांच्याकडे धावत गेला. सगळ्यांच्या गळ्यात पडला, जोराजोरात ओरडून म्हणू लागला, माझे आई बाबा आले, माझे बघा माझे आई बाबा आले. घरात बसले असताना त्याने उमाला खुनेने आपल्या जवळ बसायला सुरुवात केली. मुलांची चौकशी करू लागला. इतकंच नाही तर उमासोबत त्याने एक अशी खाजगी गोष्ट सांगितली जी फक्त उमा आणि सुरेश या दोघांनाच माहिती होती. आता उमालाही भरोसा पटला होता, पण तेवढ्यात ते पुन्हा घरी जायला निघाले. आता त्यांचा 50% भरोसा बसला होता, पण ते म्हणाले टिट्टूला तुम्ही आमच्या घरी घेऊन या. आता ज्यावेळेस ते टिट्टूला घेऊन जात होते त्यावेळेस त्यांनी दुकानासमोर गाडी घेऊन गेले. त्यावेळेस टिट्टू ओरडला, थांबा थांबा, माझं दुकान इथं आलं. त्याला दुकान ओळखलं होतं. त्यानंतर तो दुकानात गेला. दुकानात सगळ्या वस्तू त्याने बरोबर सांगितल्या. त्यानंतर पुढचे तो घरी गेल्यानंतर टिट्टूला सांगितलं तुझे मुलं घेऊन ये. मुलं अगदी गराड्यामध्ये खेळत होते, पण त्याने आपल्या दोन्ही मुलांना बरोबर ओळखलं. मग टिट्टू हा सुरेश वर्मा हे फिक्स झालं होतं, पण त्याचा मारेकरी कोण, त्याचा गुन्हेगार कोण, हा प्रश्न अजून अनुत्तरित होता. पण अखेर टिट्टूने जे नाव सांगितलं ते ऐकून सगळ्यांना धक्का बसला. त्याला मारणारा दुसरा तिसरा कोण नसून त्याचा एक व्यावसायिक प्रतिस्पर्धी होता असं टिट्टूने सांगितलं. आणि यानंतर पुन्हा ती केस ओपन झाली आणि केसमध्ये देखील कोर्टाने हा ऐतिहासिक निकाल दिला. पुनर्जन्माच्या संदर्भातली ही कोर्टात केस आल्यामुळे कोर्टाने देखील एक विशेष केस म्हणून याच्याकडे बघितलं आणि यातला निर्णायक निकाल दिला आणि ज्यामुळे टिट्टू म्हणजेच पूर्वीच्या जन्माचा सुरेश वर्मा याला न्याय मिळाला. ही घटना आग्र्यात घडली तरी संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात व्हायरल झाली होती. ही घटना ऑन रेकॉर्ड आहे, त्यामुळे याच्यात शंका घेणं चुकीचं आहे असं देखील मीडियामध्ये सांगण्यात आलं. आता या घटनेवर तुमचं नेमकं काय मत आहे? तुमच्या गावात, तुमच्या ठिकाणी अशा घटना घडल्या होत्या का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.